तर काय चाललं आता म्हशीकडं. इकडे बघा मशीन चालू आहे, दिसलं का? ते ट्रॅक्टर भरला आहे. हे ट्रॅक्टर भरलेलं आहे, आता मागं मशीन आहे. व्हिडिओ गाडीत आहे, व्हिडिओ जिबराचा गाडीत आहे ना. हा
आम्हाला सांगा काय बोलत, आम्ही बोलतो.
हा <laughs> जिब्या किती नाही येत आज वाडे तोडून? होय किती एक? हा किती किती झाले तिकडं? 3 भेळ झाले तर 4 होते. हा अजून किती? अजून येत आहे बस. चल पटकन, नाही तर वय इकडं वाढे थोडी तर बसतं नाही मशीन इकडे काढायला कळायचं नाही. ब्लॉक शूट करायचा लय मोठा. हा थोडे पटापटापा मग. तर गाईस आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आता आलेलो आहे आपण मशीनकडे आलेलो आहे. इकडं चालू आहे मशीन पलीकडून. आता आपण एक मोठा ब्लॉग बनवणार आहे तुम्हाला पाहण्यासाठी. तर काय आता मग जाऊया मशीनकडे. इथं एवढे वाड्या तोडलेले आहेत आपल्या व्हिडिओग्राफरला एवढे वाडे तोडून दिलेले आहेत. मग आपला कॅमेरा ते हँडल करीन. तर काय आता ही वाडी तिकडे नेऊन ठेवूया, ते चाललं तिकडं, आणि मग व्हिडिओ बनवू, खतरनाक मोठा ब्लॉग बनवू. तर काहीच थोड्याच्या आत आता ब्लॉग मशीनकडे जाणार आहे, तर ब्लॉग चालू करणार आहे. तर काहीच मग जाऊया मशीनकडे, थोडंफार मशीन चालूया. पण किती किती काढलंय लगेच ते आपण आपल्याला एवढं जास्त आपल्याला तू वाड्या सोडतो इकडे पाहिजे किती काढलंय.
चल बद्रीकडे चल. इकडं काय करू आलाय हा?
नाही करला ना.
काय?
ये.
इकडं बाय, इकडं बाय, इकडं बाय. हा ब्लॉग घेतोय तो. हॅलो गाईज म्हण, सबस्क्राईब करा सांग ना, सबस्क्राईब कर ना म्हण ना. का म्हण ना गो?
म्हण ना.
करीत नाही का ते?
म्हणे एकदा.
म्हणलं तरी करीत नाही का? का म्हण म्हण ना, का म्हण? <laughs>
सबस्क्राईब करा म्हणजे माहिती. सबस्क्राईब करून बसले बोंबलत मग.
म्हणता येत नाही का त्याच्यामुळे म्हणत नाही का?
हा बरोबर. म्हण बरं.
म्हण म्हण, जसं येईन तसं म्हण. करते सबस्क्राईब म्हण.
चला ऑन.
म्हण म्हण म्हण.
नाही झालं बद्री.
एकदा म्हण. कस काय? <laughs> बरं हे म्हणा, मराठीत काय म्हणते?
सुचा का बरं? लागला
सदस्य, सदस्य व्हा म्हण म्हण.
थांब थांब थांब.
म्हण ना.
चला खरं बस आहे.
कर ना.
लागला का?
नाही ना, नाही लागा ना का रे? स्विच चालू कर.
चालू झालं ना कॅफे.
हा लागला लागला लागला.
थांब बघू थांब.
चार्जर बसेल.
लागला लागला बद्री.
कुठे?
ओके ओके काय.
हा लागलाय लागलाय.
Okay okay okay.
तर गाईच पा तिकडे चाललंय मशीन सरी.
कसा ब्लॉग वाटला कमेंट करून सांगा. आतापर्यंत आपण उशी इन्व्हर्टर भरलेले उशी. हा, कसं आहे घास गुतला? घास गुतला कसं काय? घास दाखव, घास दाखव त्यांना गुतला. हा हा. तर काय घास घास गुतला होता ना.
तर आला काय, इन्व्हर्टर भरत आलेला आहे. कॅमेरा बदलत नाही का? होय, चालले याच्यात कॅमेरा बदलत.
हा हा.
कस काय?
हा.
ये मागच्या.
नाही, चिडी इकडे कुठे गेली? तर आता फुल स्पीड मध्ये रिवास आलो नाही आम्ही, पाहू शकता.
स्पीड पाहू शकता तुम्ही. आता फुल स्पीड आहे भाई.
ओ ओ, तिकडा गेला तिकडा मशीन.
तर काही मशीन उचलत आहे आम्ही कुठून.
तुम्हाला पाहिजे का मित्रांनो?
तर पहा काही मशीन कुठून उचलत आहे आता.
मित्रांनो, तुम्हाला पाहिजे का मशीन कसं उचलत आहे?
ते आता एक चक्कर दिसला आता, बाकी उचलत नाही, उचलत नाही चक्कर आता.
हा,
बस, चल थांब आता, थांब आता, चल ना, थांब ना.
लेवल सुटले ना.
थांब ना मग.
आपल्या बोलले लेवल साठी काय
दे आता एक चक्कर.
चक्कर थांब देतो चक्कर त्याला. मित्रांनो, याला एक चक्कर द्यायची, याला चक्कर द्यायची.
तर आहे काय जेव्हा मला एक चक्कर द्याय ना, त्याला मोगा बसू म्हणतोय मी, एक चक्कर दे, एक राऊंड दे, एक राऊंड दे, एक एक राऊंड दे ना.
रावण
तर आयला काय मी आता निघून जात आहे.
काय काय त्याला आपण ना एक राऊंड देऊ. याचा राऊंड कुठं नाही राऊंड सरी मला वाटलं राऊंड राऊंड घे ना.
एक एक सरी हा राऊंड घेऊ आपण जात,
आपल्या मला कसं काय सुटतं येऊ तिकडं ए आपण असा कसा ड्रायव्हर आहे.
राऊंड घेऊ आपण जाताना. तर हा बघा गडी कसा बघत आहे आमच्याकडे, हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे पाहू शकता, हे बघत आहे. तर काही जरा इन्व्हर्टर भरलेला आहे, आता रोज चाललेला आहे. आता बद्री येत आहे. हा बद्रीने आता पाहू शकता तुम्ही, बद्रीने लहान पोरगा चालू दे राहिला इलेक्ट्रिकला. बघा आता हे बद्री येत आहे इकडे. तर तुम्ही पाहू शकता मी आता इथं चालले रिवा चाललेला आहे, ते भरलेला आहे इन्व्हर्टर. आता इथं येत आहे इन्व्हर्टर येत आहे हा. तर पाहू शकता तुम्ही इन्व्हर्टर. तर हा इन्व्हर्टर घेऊन येत आहे. हे काका इथं, हे काका आलेले आहेत, दादा काका. आता आम्ही चाललेलो आहोत. दादा भाऊ तो एक चक्कर देत होता मला भाऊ.
हा
तर बाबा बा बद्री, हे बद्री आलेला आहे इकडून चक्कर घेऊन येत. आता हे पाहू शकता तुम्ही, इन्व्हर्टर चाललेला आहे भरून. हे पहा बद्री. सर पाहू शकता काहीच. आम्ही आता त्याने काय चक्कर दिली नाही मला एक, त्याला मोगा म्हणलो होतो मी. पा कसा पाहतो ह्यो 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 बा कसा बघतो ह्यो.
किती राहिला ऊस? थोडा ऊस राहिलाय.
हे बा बद्री बेबा आणतोय काड्या. हे बा इकडे टपतोय ह्यो. तर हा पाहू शकता ह्यो कामगार आहे, त्याला व्हायला लावले पण तिकडे जाऊन पिऊ राहिला ह्यो. तर काहीच घास गुतलेला आहे वरून चल. तर हा पाहू शकता.
इकडं कसं झालं यार?
काय माहिती, मशीन लेवललाही खाली गेली होती. तरी तर काहीतरी चालू आहे. दादा ते आलेले आहेत. इन्व्हर्टरला काय इन्व्हर्टरला काय वाट द्या नाही.
इन्व्हर्टर भरून ठेवले एक आम्ही.
एक इन्व्हर्टर भरलेला आहे आणि दुसरं आता दुसरं लोडिंग भरणं आता आहे. तर पाहू शकता तुम्ही, ते वाडे तोडत आहे. तुम्हाला चक्कर जाणार होता. हा बघा, टकल्या हात करत आहे, आम्हाला आवाज देत आहे इकडून. आम्ही काय त्याच्याकडे लक्ष देईना, आम्ही काय त्याच्याकडे लक्ष देईना.
चल तिकडे.
तू खाली खाली उचल आता.
हा, लय वापर. नीट चल सरी ना सरी बाहेर जर गेली सरी तू लगेच येशील. इकडं चल.
ते मला तिकडे बघत होतो मायकल.
त्याच्याकडे नक बघू तू, इकडं बघ.
हा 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 नाही बघत, नाही बघत, नाही बघत, मी त्याच्याकडे नाही बघत.
तो त्याच्याकडे नक बघू. तो व्हिडिओ. हा हा. तर काय घास घास गुतला होता ना.
तर आला काय, इन्व्हर्टर भरत आलेला आहे. कॅमेरा बदलत नाही का? होय, चाललं याच्यात कॅमेरा बदलत.
हा हा
कस काय?
हा.
ये मागच्या
नाही, शिडी इकडं कुठे गेली? तर आता फुल स्पीड मध्ये रिवास आलो नाही आम्ही, पाहू शकता.
स्पीड पाहू शकता तुम्ही. हा का, फुल स्पीड आहे भाई.
ओ ओ साईडला गेला तिकडे मशीन.
तर काही मशीन उचलत आहे आम्ही पुढून.
तुम्हाला पाहिजे का मित्रांनो?
तर पहा, काही मशीन कुठून उचलत आहे आता.
मित्रांनो, तुम्हाला पाहिजे का मशीन कसं उचलत आहे?
ते आता चक्कर दिसला आता, बाकी उचलत नाही, उचलत नाही चक्कर आता.
हा,
बस, चल थांब आता.
तर आता चला जाय म्हणा.
लेवल सुटले ना.
हा मग.
आपल्या बोललं लेवल साठी ते काय?
दे ना आता एक चक्कर.
चक्कर थांब, देतो चक्कर त्याला. मित्रांनो, याला एक चक्कर द्यायची, याला चक्कर द्यायची.
तर आहे काय, जेव्हा मला एक चक्कर द्याय ना, त्याला मोगा बसू म्हणतोय मी, एक चक्कर दे, एक राऊंड दे, एक राऊंड दे, एक एक राऊंड दे ना.
रावण.
तर आयला काय, मी आता निघून जात आहे.
काय काय, त्याला आपण ना एक राऊंड देऊ. याचा राऊंड कुठं नाही राऊंड.
एक एक सरी.
सरी मला वाटलं राऊंड राऊंड घे ना.
हा, राऊंड घेऊ आपण जात,
आपल्या मला कसं काय सुटतं येऊ तिकडं ए.
राऊंड राऊंड घेऊ आपण जाताना.
आपण असा कसा ड्रायव्हर आहे.
तर हा बघा गडी कसा बघत आहे आमच्याकडे, हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे पाहू शकता, हे बघत आहे. तर काही जरा इन्व्हर्टर भरलेला आहे, आता रोज चाललेला आहे. आता बद्री बद्री येत आहे. हा बद्रीने आता पाहू शकता तुम्ही, बद्रीने लहान पोरगा चालू दे राहिला इलेक्ट्रिकला. बघा आता हे बद्री येत आहे इकडे. तर तुम्ही पाहू शकता, मी आता इथं चालले रिवा चाललेला आहे, ते भरलेला आहे इन्व्हर्टर. आता इथं येत आहे इन्व्हर्टर येत आहे हा. तर पाहू शकता तुम्ही इन्व्हर्टर. तर हा इन्व्हर्टर घेऊन येत आहे. हे काका इथं, हे काका आलेले आहेत, दादा काका. आता आम्ही चाललेलो आहोत. दादा भाऊ तो एक चक्कर देत होता मला भाऊ.
हा.
तर बाबा बा बद्री, हे बद्री आलेला आहे इकडून चक्कर घेऊन येत. आता हे पाहू शकता तुम्ही, एम पीटर चाललेला आहे भरून. हे पहा बद्री. सर पाहू शकता काहीच. आम्ही आता त्याने काय चक्कर दिली नाही मला एक, त्याला मोगा म्हणलो होतो मी. बा कसा पाहतो यो यो यो, बा कसा बघतो यो.
नाही राहिला ऊस, थोडा ऊस राहिलाय.
हे बा बद्री बेबा आणतोय काड्या. हे बा इकडे एक डबतो यो. तर हा पाहू शकता, हे कामगार आहे, त्याला व्हायला लावले पण तिकडे जाऊन पिऊ राहिला यो. तर काही घास कुठलेला आहे.
बरोबर चल. तर हा पाहू शकता.
इथं कसं झालं यार?
काय माहिती, मशीन लेवलला खाली गेली होती. तरी तर काहीतरी चालू आहे. दादा ते आलेले आहेत. इन्व्हर्टरला काय इन्व्हर्टरला काय वाट द्या नाही.
इन्व्हर्टर भरून ठेवलं एक आम्ही.
एक इन्व्हर्टर भरलेला आहे आणि दुसरं आता दुसरं लोडिंग भरणं आता आहे. तर पाहू शकता तुम्ही, ते वाडे तोडत आहे. तुम्हाला चक्कर देणार होता. हा बघा, टकल्या हात करत आहे, आम्हाला आवाज देत आहे इकडून. आम्ही का त्याच्याकडे लक्ष देईना, आम्ही काय त्याच्याकडे लक्ष देईना. तू उठ, तू खाली वाटतं, तू खाली उचल आता.
लय वापर. नीट चल सरी ना, सरी बाहेर जर गेली सरी तू लगेच येशील. इकडं चल,
ते ते मला तिकडे बघत होतो मायकल.
त्याच्याकडं नक बघू तू, इकडं बघ.
हा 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 नाही बघत, नाही बघत, नाही बघत, मी त्याच्याकडे नाही बघत.
तो त्याच्याकडं नक बघू. तर काय जेव्हा म्हणत होता ना आता मला हे द्या एक चक्कर, तर याला एक चक्कर द्यावं आपण आता मशीनची आणि गिरेदार चक्कर. आता पहा आता कसा चालित आहे. नवीन ड्रायव्हर आहे, दाखवून घ्या. तर काय आता हे उतरला का आता मी मशीन चालवणार, तुम्ही पाहू शकता. आता मग मी आता फास्ट मशीन चालित असतोय. मी आता हेवी ड्रायव्हर आहे, प्रो. आता पहा इथं मी आता फास्ट दामटेणार आहे आणि सारा ऊस पटापटा काढून घेणार आहे. तर पहा आता. बरोबर आहे, काढून तो व्हिडिओ. हा
आणि तू त्या मध्ये झाला लय आहे ना, फक्त इकडून बस.
मग उलट.
बरं लागते इन्व्हर्टर. तर आता काय इकडं मी हे इन्व्हर्टर भरलेलं आहे तिकडे याला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन पुन्हा चांगला व्हिडिओ घेऊन या. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.